धुळे जिल्हा कारागृहात 20 वर्षीय महिला बंदीवानाची आत्महत्या. धुळे जिल्हा कारागृहात मंगळवारी 21 जानेवारी रोजी सकाळी 11:30च्या सुमारास एक दुर्दैवी घटना उघडकीस आली आहे. 20 वर्षीय महिला बंदीवानाने गळफास घेऊन आत्महत्या केल्याचे समोर आले आहे. जेल अधीक्षक एकनाथ शिंदे यांनी दिलेल्या माहितीनुसार ही महिला 2 दिवसांपूर्वी देवपूर पोलीस ठाण्याच्या माध्यमातून कारागृहात दाखल झाली होती. मंगळवारी सकाळी महिला विभागातील हॉलच्या मागील बाथरूममध्ये जाण्याचे कारण सांगून तिने ओढणीच्या सहाऱ्याने गळफास घेतला. घटनेची माहिती मिळताच कारागृह अधिकाऱ्यांनी तात्काळ वैद्यकीय अधिकाऱ्यांना बोलावले. मात्र तपासणीनंतर सदर महिला मृत असल्याचे घोषित करण्यात आले. या प्रकरणाची नोंद धुळे शहर पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यू म्हणून करण्यात आली असून धुळे जिल्हा न्यायाधीशांच्या उपस्थितीत पंचनामा पार पडला आहे. पुढील तपास धुळे शहर पोलीस ठाण्याचे अधिकारी करत आहेत.
ती इथं लॉक इथं होती, जेलला होती. हां, पण जेलमध्ये काय झालं आम्हाला पण कळायला मार्ग नाही आहे. पण तिच्यावरती तेवढी सुरक्षा पाहिजे होती, तेवढी गरज होती ना. एकटी मुलगी तरी मोकळ्या जागेत फाशी घेते म्हणजे बाकीचे कर्मचारी गेले गेले कुठे होते?
तिच्यावर कोणते गुन्हे दाखल केले, तिला कशात
हां,
एक मिनिट.
अटकवलंय तिलाच माहिती आहे.
एवढं हे कर्मचारी गेले कुठे होते? मग आम्ही प्रशासनाकडून हीच मागणी करतोय की कर्मचाऱ्यांना विचारपूस करा आणि यांच्यावरती गुन्हे दाखल करा की असं का झालेलं आहे, कार्यवाही झाल्याशिवाय आम्ही
कार्यवाही झाल्याशिवाय प्रेत ताब्यात घेणार.
बरं, या अगोदर पण
काही लोकांवर म्हणजे पाटील, PI Prakash पाटीलने पण मारलं होतं तिला.
तो सर की क्या बोलते उसको फिर्यादी कोण आहे, त्यांनी काय केलंय? माझ्या नंदुरबारच्या कोणते
आणि फिर्याद
थांबा.
शिक्षक आहे?
नंदुरबारच्या कोणते शिक्षक आहे त्यांनी तिच्यावरती
समोर या ना आम्हाला.
ती खरी का खोटी आम्हाला पण माहिती नाही आहे. हां, आणि बाकीचे पोलीसवाले सांगत होते, LCB वाले, की तुझ्या बाकीचे लोकांचे दुसऱ्यांचे जे गुन्हे आहेत ते पण तुझ्यावर टाकणार आहेत आम्ही, म्हणून ते डिप्रेशनमध्ये टाकलं होतं तिला, तिला दबावामध्ये टाकलेलं होतं.
दबावामध्ये आलं तिला दबाव. सामने सर कोण है, क्या करा?
मागणी काय?
आम्हाला न्याय मिळाला पाहिजे आणि प्रशासनाकडून मला न्याय मिळून आता जेलमध्ये असं का झालं याचा.
मी धुळे जेल अधीक्षक एकनाथ शिंदे. आज रोजी सकाळी 11:15 ते 11:30 वाजेच्या दरम्यान कारागृहातील न्यायाधीन बंदी, त्यांचं नाव आहे चंद्रमा संजय बैरागी, वय 20, ही महिला 2 दिवसापूर्वी कारागृहात दाखल झालेली होती देवपूर पोलीस स्टेशन मार्फत. आणि आज रोजी तिने आमच्या महिला विभागातील जो हॉल आहे त्या हॉलच्या पाठीमाग बाथरूमला जाण्याच्या कारणा सांगून ती पाठीमागच्या हॉलच्या बल्लीला ओढणीच्या साहाय्याने गळफास घेऊन तिने आपखुशीने आत्महत्या केलेली आहे. याबाबत आम्ही स्थानिक पोलीस स्टेशन यांच्याकडे आकस्मिक घटनेबाबत फिर्याद देण्यात आलेली आहे आणि आज रोजी माननीय जज साहेब न्यायाधीश यांच्या समक्ष पंचनामा करण्यात आलेला आहे आणि पुढील तपास स्थानिक पोलीस स्टेशन, धुळे शहर पोलीस स्टेशन करीत आहे. त्याचबरोबर सदर शवविच्छेदन अहवाल हा इन्क्वेस्ट पंचनामा व्हिडिओ शूटिंगसह करण्यात येत आहे आणि नियमानुसार सर्व आम्ही गोष्ट ज्या काही आहे बाबी त्या आम्ही फॉलो करत आहोत आणि पुढील तपास पोलीस स्टेशन मार्फत झाल्यानंतर याबाबत सत्य बाहेर येईल. धन्यवाद.